नमस्कार प्रेक्षकांनो, Mira's Voice YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. तर प्रेक्षकांनो, इथे खूप सुंदर असा एपिसोड होत आहे, कारण की आता इथे ऐश्वर्याने आत्तापर्यंत तरी सौमित्रसोबत कुठलं नातं आहे हे स्वीकारलेलं नसतं. आत्तापर्यंत ती त्याच विश्वामध्ये असते की तिचं आणि सौमित्रचं लग्न ठरलं होतं आणि ऐन वेळेला लग्नाच्या दिवशी इथे सौमित्र पळून गेलेला आहे. ह्याच गोष्टी इथे तिच्या डोक्यामध्ये असतात. पण सौमित्र त्याच्या आयुष्यामध्ये पुढे निघून गेलेला असतो. पण आता इथे ऐश्वर्याला काहीच फरक पडत नसतो. त्याच गोष्टीचा फायदा उचलून ती आता इथे सारंगच्या मोबाईलवरून आई जो काही सौमित्र आहे त्याला गच्चीवरती बो भेटण्यास बोलवते. आता सौमित्राला वाटतं सारंगने का बरं बोलवलं असेल म्हणून तो जातो. पण तिथे गेल्याच्या नंतर त्याला ऐश्वर्या तिथे आहे असं समजतं आणि ऐश्वर्या तिथे असल्यामुळे ती त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, तू काय करतेस हे, माझं लग्न झालंय, तुझं लग्न झालंय, जे काही झालेलं होतं ते सर्व काही तू विसरून जा, त्याबद्दल मी तुला सॉरीसुद्धा म्हटलंय. पण तेव्हा आता ती म्हणते, नाही, मी हे सर्व काही विसरू शकत नाही, कारण की मला हे विसरणं शक्यच नाहीये. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू पुढे गेला असशील पण मी नाही, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम होतं आणि मला फक्त तुझ्याशीच लग्न करायचं होतं. असं म्हणूनच आता तो तिथून रागरागच खाली येतो. तेव्हा तो तिला खूप काही सुनावत असतो. इकडे मात्र आता पुन्हा एकदा जे काही ऐश्वर्या आहे ती सौमित्रशी जवळीक साधण्याचा पुन्हा प्रयत्न करत असते आणि तेव्हा जानकीला खूप राग येतो आणि ती इथे अवंतिकामध्ये आणि त्याच्यामध्ये भांडणंसुद्धा लावण्याचं काम करते. आणि तेव्हा मात्र इथं जी काही जानकी आहे ती म्हणत असते, तू हे मुद्दामून करत आहेस आणि चुकीचं करत आहेस, रणदिवेंच्या सुनांना हे शोभत नाही. असं म्हटल्याच्या नंतर आता ती तिच्या एक सणकण कानाखाली देते. कानाखाली दिल्याच्या नंतर ती पुन्हा तिला बजावते, एक कानाखाली मार खाऊन जर तुझं पोट भरलं नसेल किंवा तुला जर अक्कल नाही आली तर दुसरा सुद्धा कान मी वाजवायला कमी करणार नाही. त्यामुळे इथून पुढे व्यवस्थित राहायचं आणि जे काही नातं आहे तेच निभवायचं. सारंगची बायको आहेस आणि सौमित्रच्या भावाची तू बायको आहेस, हे नातं कायम लक्षात ठेवायचं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि डेली मालिकांचे अपडेट्स जर पाहायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.